त्यांनी प्रश्न विचारला, जीवन आणि मृत्यू कोणाच्या हातात आहे, काय याचा अर्थ काय? सद्गुरूंनी त्याचं उत्तर दिलेलं आहे. सद्गुरूंनी काय म्हटलंय, जीवन आणि मृत्यू म्हणजे काय? ही चैतन्य शक्ती शरीर धारण करते, त्याला आपण जीवन म्हणतो, जन्म म्हणतो. ती चैतन्य शक्ती सोडते, त्याला आपण मृत्यू म्हणतो. ही सगळं चैतन्य शक्ती करत असते, लीला आहेत त्याच्या. त्यामुळे आपल्याला जन्म आणि मरण हे आपल्या शरीराच्या अपेक्षेत आपण म्हणतो, पण आत्मतत्वाच्या अपेक्षेमध्ये there is no जन्म, there is no मृत्यू. समजलं ना? मृत्यू पण नाही, जन्म पण नाही. का चैतन्य शक्तीला जेव्हा वाटतं की आता हे शरीर जीर्ण झालेलं आहे, या शरीराला आणखीन त्रास देण्यापेक्षा सोडलेलं बरं. चैतन्य शक्तीच्या अधिष्ठानावर म्हणजे अध्यात्माच्या अधिष्ठानावर नो जीवन नो मृत्यू, नो जन्म, जन्म नाही आणि मृत्यू नाही आहे. समजलं? आणि कधी कधी त्याला ते नको असतं, सोडून द्यायचं असतं, कारण त्यांच्या कॅल्क्युलेशन्स असतात. भोग किती भोगले त्यांनी, ते ह्याच जन्मात भोगायचे की पुढल्या जन्मात भोगायचे, ते सगळं चैतन्य शक्ती ठरवतं, आपण नाही ठरवत. कळलं ना? यालाच मी कॉस्मिक कॅल्क्युलेशन म्हणतो की तुमची जी कर्म केलेली आहे त्याचे भोग ह्या जन्मातच सगळे भोगायचे की पुढल्या जन्मात भोगायचे, हे चैतन्य शक्ती ठरवते आणि मग ती सोडून देते. आता आत्महत्या जे माणूस मुद्दामून करतो त्याला मात्र पुढला जन्म आहेच परत, ते भोग काय संपणार नाही. या जन्मात संपले म्हणून तो खुश होतो, पण पुढल्या जन्मात लागणारच आहेत त्याला. त्यामुळे ते काय आत्महत्या हे काय सोल्युशन नाही आहे. आणि त्यामुळे जन्म आणि मृत्यू हे ऊपर वाले के हात नाही, अंदर वाले के हात नाही.
अंदर. <laughs>